एका महत्त्वाच्या विषयावरती आपण आज व्हिडिओ बनवत आहोत आणि संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहे. दिवसभराची असणारी गर्दी आणि मग मिळत नसलेला वेळ, ह्या सगळ्या गोष्टींमुळे हा रात्रीचा वेळ आपल्याला आज या ठिकाणी काढावा लागत आहे. जानेवारी महिना सुरू आहे आणि सुरुवातीला झालेले मोठे पाऊस आणि त्यामुळे लेट पडलेली रोपं आणि ह्या परिस्थितीमध्ये जानेवारीमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांची कांदा लागवडीची लगबग सुरू आहे. उशिरानं सुरू झालेला हा रब्बी हंगाम, याचं कारण सुरुवातीला मध्यंतरी पडलेले सलग 3 पाऊस आणि त्यामुळे लेट तयार झालेली ही रोपं, कांदा लागवडीसाठी तयार झालेली रोपं, यामुळे खऱ्या अर्थानं 1 जानेवारी ते 15 जानेवारीच्या दरम्यान फार मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांची कांदा लागवडीची लगबग सुरू असताना आपणास पाहावयास मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने मग कांदा लागवडीसाठी, कांद्याच्या बेसल डोससाठी फार बरेचसे शेतकरी मोठ्या प्रमाणात सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर करतात किंवा ह्या खताची निवड करतात. आणि ह्या अनुषंगाने बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न मागील एक 10-15 दिवसापासून आम्हाला येत आहे. काही फोन करून विचारतात किंवा प्रत्यक्ष खरेदी करण्यासाठी ज्यावेळेस शेतकरी येतात त्यावेळेस सिंगल सुपर फॉस्फेट ह्या खताची निवड करताना कुठल्या कंपनीचं घ्यावं किंवा सिंगल सुपर फॉस्फेट खरेदी करताना कुठली काळजी घ्यावी, ह्या संदर्भातले बऱ्याच शेतकऱ्यांचे, जाणकार शेतकऱ्यांचे प्रश्न असतात आणि त्याच अनुषंगाने हा आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. 9100 सबस्क्रायबरचा आकडा आपण आज पार केलेला आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना एक विनंती करतो की ज्या शेतकरी बांधवांनी आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी कृपया हे सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ खरोखर शेतकऱ्यांच्या हिताचे आहे का ज्यातून काहीतरी जागृती होऊ शकते असे व्हिडिओ आपण आपल्या स्टेटसला ठेवावे. गावातील जे ग्रुप असतील शेतकरी बांधवांचे त्या ग्रुपवरती टाकावे की जेणेकरून त्याचा प्रचार आणि प्रसार होणं हे खऱ्या अर्थानं हा शेतीचा जागर आहे, हा कृषीचा सत्संग आहे, हा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावा ही माझी एक प्रामाणिक इच्छा, प्रामाणिक मानसिकता आहे. सिंगल सुपर फॉस्फेट ह्या खताची निवड करताना आपण ज्या कंपन्या निवडणार आहोत ह्या नामांकित कंपन्या असाव्या, हा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न. अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण फील्डवरती काम करतो आणि फील्डवरती काम करत असताना बऱ्याच वेळेस त्या शेतकरी बांधवांकडे गेल्यानंतर दारोदार फिरणारे काही विक्रेते आहे किंवा मग ते खतं विकतात दारोदार का जे ज्याला कुठल्याही शासकीय परवानग्या नसतात, अशा खताचे डेपो शेतकऱ्यांकडे मारलेले आपल्याला दिसतात. किंवा ज्यावेळेस आपल्याला शेतकरी म्हणतात का मी अमकं अमकं सुपर फॉस्फेट कांदा लागवडीस टाकलेला आहे, आणि आपण ज्यावेळेस म्हणतो का ते गुणी आम्हाला दाखवा, तर तिथं प्रत्यक्षात झिंक आणि बोरान युक्त दाणेदार एवढाच उल्लेख त्या गोणीवरती केलेला असतो आणि ते खत शेतकऱ्यांनी सिंगल सुपर फॉस्फेट म्हणून कुठल्या तरी फिरणाऱ्या अनाधिकृत व्यापाऱ्याकडून म्हणता येईल किंवा फिरणारे फेरीवाल्यांकडून म्हणता येईल खरेदी केलेलं आपल्यास पाहाव्यास मिळतात. खऱ्या अर्थानं ती त्या शेतकऱ्याची फसवणूक आहे का ते खत हे सुपर फॉस्फेट नाही. सिंगल सुपर फॉस्फेट ह्या खताची ओळख करून घेत असताना ज्या खतामध्ये अवेलेबल फॉस्फरस म्हणजे उपलब्ध PTO5 हा 16% असावा लागतो आणि PTO5 WS म्हणजे 14.5%, पाण्यात विद्राव्य होणारा फॉस्फरस, पाण्यात विरघळणारा फॉस्फरस हा 14.5% आणि 11% फॉस्फरिक 11% सल्फर ज्या खतात असतं त्याला सिंगल सुपर फॉस्फेट असं म्हणतात. म्हणजे 16% फॉस्फरस आणि 11% सल्फर ज्या खतातून आपल्याला हे दोन अन्नद्रव्य ज्या खतातून आपल्याला मिळतात त्याला सिंगल सुपर फॉस्फेट असं म्हणतात. आता यामध्ये अजून एक प्रकार येतो तो म्हणजे TSP, triple super phosphate. Triple super phosphate ह्या खतामध्ये PTO5 म्हणजे फॉस्फरस हा 46% पिकाला उपलब्ध होत असतो. तोच फॉस्फरस WS minimum 42.5% पाण्यात विद्राव्य स्वरूपात पाण्यात विरघळणारा जो फॉस्फरस असतो तो यामध्ये असतो 42.5%. हा एक मोठा फरक आहे. ज्या खतामधून आपल्याला PTO5 16% मिळतो ते म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आणि ज्या खतामधून सुपर PTO5 म्हणजे फॉस्फरस हा आपल्याला 46% मिळतो ते सुपर फॉस्फेट म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट, जे बाजारामध्ये अनेक कंपन्यांचं TSP नावाने उपलब्ध असतं. हा झाला सुपर एक ज्याला म्हणतो आपण खऱ्या अर्थाने सुपर फॉस्फेटची ओळख. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की अशा सुपर फॉस्फेट जे मी सुरुवातीला उल्लेख केला का फक्त झिंक आणि बोरानयुक्त दाणेदार आपण जे सुपर फॉस्फेट म्हणून वापरता त्याला तुम्ही सुपर फॉस्फेट म्हणून वापरू नका. एक कुठला दाणेदार म्हणून किंवा तुम्हाला बूस्टर म्हणून काय जे असेल तुमचा वापरण्याची मानसिकता, त्या हेतून आपण त्याचा वापर करू शकता, पण सिंगल सुपर फॉस्फेट म्हणून त्या खताकडे तुम्हाला पाहता येणार नाही. आता यामध्ये एक ट्रेंड मागील 5 वर्षापासून बाजारात आलेला आहे का तो म्हणजे झिंकयुक्त बोरॉन, झिंकयुक्त सुपर फॉस्फेट, झिंक आणि बोरॉनयुक्त सुपर फॉस्फेट आणि आपलं रेग्युलर जे येतं ते सुपर फॉस्फेट. याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूया. डबल हॉर्स हे कोरोमंडलचं सुपर फॉस्फेट आहे आणि ह्या खतामध्ये फक्त PTO 5 16% का जे सुपर फॉस्फेट आपण मागील काही वर्षापासून वापरत आहोत ते सुपर फॉस्फेट डबल हॉर्स म्हणजे कोरोमंडल कंपनीचं जे सुपर येतं त्यामधून आपल्याला मिळतं. तसेच झिंकयुक्त सुपर फॉस्फेट जे येतं त्यामध्ये अवेलेबल पोटॅश 16%, अवेलेबल फॉस्फरस म्हणजे PTO 5 16%, त्याच्यानंतर सल्फर 11% आणि झिंक 0.05% ज्या खतात ज्या सुपरमधून मिळतं ते हे सुपर झिंकयुक्त सिंगल सुपर फॉस्फेट. तसेच सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात गाजावाजा असणारे जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे त्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करू. त्यामध्ये येतं झोरान, महावीरा कंपनीचं जे येतं झोरानचं सिंगल सुपर फॉस्फेट, यामध्ये आपल्याला PTO 5 जो मिळतो, अवेलेबल फॉस्फरस जो मिळतो तो 16% मिळतो, झिंक 0.50%, बोरॉन 0.20%, सल्फर 11% आणि कॅल्शियम अशा पद्धतीनं 5 अन्नद्रव्ययुक्त सुपर ते म्हणजे झोरानचं सिंगल सुपर फॉस्फेट. तसेच बरेचसे प्रगतशील शेतकरी, अभ्यासू शेतकरी ज्या सिंगल सुपर फॉस्फेटची मागणी करतात ते म्हणजे कोरोमंडल फर्टिलायझरचं ग्रो प्लस. फार मोठा गाजावाजा ह्या सुपर फॉस्फेटचा बाजारात आहे. बरेचसे अभ्यासू शेतकरी ही ग्रो प्लस ह्या सुपर फॉस्फेटची मागणी आपल्याकडे करत असतात. आता ह्या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सुद्धा 16% PTO 5, sulphur 11%, zinc 0.5%, boron 0.2% आणि कॅल्शियम अशा 5 अन्नद्रव्याच्या व्यतिरिक्त इनफॉस्ट टेक्नॉलॉजी ज्या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये आहे ते म्हणजे कोरोमंडलचं ग्रो प्लस. आता इनफॉस्ट टेक्नॉलॉजी म्हणजे काय? PTO 5च्या व्यतिरिक्त आणि ह्या 4 अन्नद्रव्याच्या व्यतिरिक्त फॉस्फरस उपलब्ध करून देणारे जीवाणू, फॉस्फरस उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरिया ज्या खतातून मिळतात ते म्हणजे ग्रोप्लस सिंगल सुपर फॉस्फेट. ह्या खतातून PTO5 म्हणजे फॉस्फरसचा तसेच इतर ह्या चार अन्नद्रव्याचा पुरवठा तर पिकाला होतोच, परंतु जमिनीत असणारं फॉस्फरस पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम ग्रोप्लस या सिंगल सुपर फॉस्फेटमधून पिकाला होत असतं.